संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्याकरिता तळोजा येथून निघणाऱ्या सदगुरू वामनबाबा महाराज पायी दिंडीचे शुक्रवारी सकाळी आळंदीकडे प्रस्थान झाले. टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करीत वारकरी मोठ्या संख्येने या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले असून ठिकठिकाणी दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान सहा दिवसाचा प्रवास करीत तेवीस नोव्हेंबरला ही दिंडी आळंदी येथे पोहोचणार आहे.
या पायी दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून अनेक लोक वारकरी संप्रदायातली आहेत, ही आळंदीच्या दिशेने प्रस्थान करतायत. ज्ञानदेव तुकाराम गजर करत ही सगळी मंडळी पुढे चाललेली आहेत. महाराष्ट्राला हा जो वैभवशाली असा वारसा लाभलेला आहे, हा वारसा पुढे चालवणारी ही सगळी मंडळी आहेत. जीवनाच्या सगळ्या अनुभवाचं संचित यांच्याकडे आहे. भौतिक सुख माणसाला भरपूर मिळतील, पण आध्यात्मिक या अनुभव जो आहे आणि त्याच्या आधारे मिळणारी जी मनशांती आहे ती जर माणसाकडे असेल तर सर्वच मला वाटतं की जी काही समस्या असो त्यांचा उतारा सापडू शकतो. आणि त्यामुळे या सगळ्या मंडळींचं मार्गदर्शन हे तितकंच महत्त्वाचं मोलाचं आहे.
गेले अनेक वर्षापासून सातत्याने या परिसराला घेऊन ही दिंडी निघत असतो. अनेकांचे राजकीय क्षेत्रातीलही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतात. पाठवणी करत असताना अनेक शुभकामना शुभेच्छा या ठिकाणी दिल्या जातात. ज्ञानेश्वर महाराजांचा हा समाधी सोहळा जगाच्या पाठीवर असा नाही. ज्ञानदेवी रचिला पाया आणि उभारिले देवालया. ज्ञानेश्वर महाराजांनी सर्वसामान्य माणसाच्या परमार्थ गली उतरवला आणि सर्वसामान्य माणसांना मोक्षापर्यंत नेण्याचा एक सुलभ आणि चांगला मार्ग ज्ञानेश्वर महाराजांनी अवलंबन केला. तो आजतागायत गेली सातशे वर्ष उलटून गेली तरी आजपर्यंत ती खेडोपाडी वाड्या वाड्यांवर ज्ञानेश्वर महाराजांची ही पालखीचा सोहळ्याकरता खेडोपाड्यातील वर्ग, सुशिक्षित वर्ग या ठिकाणी उपस्थित होत असतो. आगा उजू वाटा चालावे तरी पायाची शिनवावे तरी आडरानाय धावावे का का साधू संगे सुबटा उजू सत्कर्माची या वाटा. साधूच्या संगतीनंच नामचिंतनानं केलेली वाटचाल ही मोक्षापर्यंतच नेत असतो. ही सर्वसामान्य माणसांच्या गली प्रक्रिया उतरवली. वारी एक स्वतःचं जीवन घडवण्याची प्रक्रिया आहे. वारी हे खऱ्या अर्थानं देशाचे वैभव आहे. जगाच्या पाठीवर हा सुख सोहळा स्वर्गीय नाही असं अनेक संत महात्म्यांनी त्याची ग्वाही दिली. आणि या सद्गुरू वामनबाबांच्या परंपरेला अनेक आज शेकडो कीर्तनकार उपस्थित, शेकडो कीर्तनकार तयार झाले, अनेक गाणारे तयार झाले, अनेक पकवाजे तयार झाले. आणि हा वारकरी संप्रदायातला खऱ्या अर्थानं कोकणातला एक वैभव म्हणावा लागेल.
हजार आणि पाचशे ह्या नोटा बंद आहेत, तर वारकऱ्यांनी कशी काय तयारी केली?
त्याचं नियोजन असतो. जसं आम्ही ज्याला वारी निघतो त्याला आमचं पूर्ण आठ दिवसाचं सामान आम्ही बोचका बांधतो, मग आम्ही जसं थैला बांधतो किंवा बॅग घेतो त्याप्रमाणे आमच्या आम्ही सोयीने निघालो. आणि जो सरकारने घेतलेला जो निर्णय हा सुंदर निर्णय आहे, कारण सर्वसामान्यांना जर थोडा त्रास थोडे दिवस जरी त्रास जरी असला याच्यानंतर हे जीवन सर्वांना सुजल आणि सुबल होणार आहे. जसं मोदी सरकार बोलला तर सबका अच्छे दिन आएंगे, म्हणून आमच्या सर्वसामान्यांचा अच्छे दिन आल्याशिवाय राहणार नाही.
माऊलीच्या दिंडीला निघताना वारकरी हा पूर्ण तयारीशीच निघतो, पाठीमागे त्याचं काही शिल्लक राहिलेला नसतो, त्याच्यामुळे त्याला काही अडचणीची गरज नाही. कारण प्रत्येक ठिकाणी रस्त्याला जेवणाची सोय असते, नाश्त्याची सोय असते आणि प्रवास हा पायी असतो, त्याच्यामुळे पैशाची काही आवश्यकताच लागत नाही. त्यामुळे पाचशेच्या बंद होत हजारच्या शंभरच्या बंद झालं तरी वारकऱ्याला चिंता करण्याचे काही कारण नाही. केवळ परमार्थ, केवळ परमार्थिक जीवन आणि परमार्थ माऊलीची सेवा हाच त्याचा उद्दिष्ट असतो. त्याच्यामुळे व्यवहार हा विषय संपलेला आहे, त्याच्यामुळे पैशाचा विषयच येत नाही.